आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये एक महत्त्वाची घटना घडली आहे. कुकडी कालव्यामध्ये बीड जिल्ह्यातील एका युवकाचा मृतदेह आढळला आहे. सुनील गिरी असे या युवकाचं नाव असून वय वर्ष 23 आहे. कर्जत तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये याचा मृतदेह आढळून आला. आताची ही सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. कर्जत तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये बीड जिल्ह्यातील सुनील गिरी याचा कुकडी कालव्यामध्ये मृतदेह आढळून आला. हा मृतदेह या ठिकाणी कसा कालव्यामध्ये हा युवक पडला का की घातपात आहे याविषयी जोरदार चर्चा सध्या सुरू झाली आहे. कर्जत तालुक्यातील नांदगाव येथे कुकडी कालव्यामध्ये या युवकाचा मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली.